श्री गुरूचरित्र कथासार अध्याय अठ्ठावीसावा. मातंगांना पूर्वस्थितीवर आणले. या अध्यायाचे नित्य वाचन अथवा श्रवण केल्यास वृत्ती सन्मार्गरत आणि धर्मानुगामी होईल. चला तर अशा या दिव्य अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाले, नामधारक मातंगांनी श्री गुरूंना प्रश्न केला, स्वामी, कोणत्या दूषित कर्मामुळे मला हीनगती प्राप्त झाली? श्री गुरूंनी त्यांना अधोगती प्राप्त होण्यास कोणकोणती पापे कारणीभूत होतात ते सांगितले. तसेच कोणकोणत्या दुष्कर्मामुळे कोणते रोग होतात त्यावर विवेचन केले. ते निरूपण त्रिविक्रम भारती लक्षपूर्वक ऐकत होते. ते म्हणाले, गुरुदेव, ही माहिती थक्क करणारी आहे. जे कोणी ही ऐकतील ते कधीही दुष्कर्मास प्रवृत्त होणार नाहीत. पण एखाद्याकडून चुकून पाप घडले तर त्याची निष्कृती कशी होणार? श्री गुरु म्हणाले, ज्या मनुष्याला केलेल्या कुकर्माबद्दल खरोखरच पश्चाताप वाटतो त्याचे पाप पूर्णतः जळून जाते. मग त्यांनी पापमुक्तिस्तव करायची, स्नान, दान, जप, तप, उपोषण, गुरुसेवा, तीर्थयात्रा, पंचगव्य प्राशन, गायत्री पुनश्चरण, पुरुषादी सूक्तांचे वाचन, विशेष मंत्रांचे पठण अशी अनेक प्रायश्चित्ते सांगितली. तसेच कोणत्या प्रायश्चित्ताने कोणत्या दुष्कर्माचे परिमार्जन होते यावरही सविस्तर निरूपण केले. त्यामुळे उपस्थितांच्या ज्ञानात मोलाची भर पडली. श्री गुरु मातंगांना म्हणाले, पूर्वी तुम्ही ब्राह्मण असताना तुमच्याकडून गुरुनिंदा, माता पित्यांचा अपमान करणे, त्यांना दोष देणे असे अनेक अपराध घडले आहेत. त्यामुळे तुम्हाला अधोगती प्राप्त होऊन सध्या मातंग म्हणून जन्म मिळाला आहे. यावर प्रायश्चित्त म्हणून तुम्ही महिनाभर संगमावर जाऊन स्नान करा. त्यायोगे सर्व दोषांचे शालन होईल. तुम्ही पुन्हा ब्राह्मण कुळात जन्म घ्याल. मातंग म्हणाले, स्वामी, तुमच्या दर्शनाने मी पावन झालो आहे आणि तुमच्या कृपाप्रसादाने मला पूर्वजन्माचे स्मरण व ज्ञानप्राप्तीही झाली. आता या शरणागताचा तुम्हीच उद्धार करा. मंत्राच्या सामर्थ्याने विप्रत्व देऊन मला धन्य करा. तेव्हा श्री गुरु म्हणाले, तुम्ही मातंग मातापित्यांचे पुत्र म्हणून जन्माला आलेले आहात. तुम्हाला पूर्वजन्माचे स्मरण झालेले असले आणि तुम्हाला वेद म्हणता येत असले तरी लोक तुम्हाला ब्राह्मण म्हणून कधीच स्वीकारणार नाहीत. विप्रमंडळी तुमची निंदा करतील. गाधीपुत्र विश्वामित्र हे क्षत्रिय कुळात जन्मलेले थोर ऋषी होते. त्यांनी ब्रह्मदेवाची शंभर वर्ष भरतील इतकी प्रदीर्घ तपश्चर्या केली होती. ते स्वतःला ब्राह्मण समजायचे आणि सर्वांनी आपल्याला ब्रह्मर्षी म्हणावे अशी त्यांची खूप इच्छा होती. पण ऋषिकुळाचे अध्वर्यू असलेले वशिष्ठ यांनी मान्यता दिल्याशिवाय ती पदवी जगमान्य होणार नव्हती. म्हणून विश्वामित्रांनी त्यांची भेट घेतली व म्हणाले, मी खूप तपश्चर्या केली आहे. तुम्ही मला ब्रह्मर्षी म्हणा. वशिष्ठांनी उत्तर दिले, तुम्ही क्षत्रिय कुलोत्पन्न आहात. शास्त्राने क्षत्रियांना तपश्चर्येसाठी मान्यता दिलेली नाही. मग तुम्हाला ब्रह्मर्षी कसे म्हणणार? म्हणून तुम्ही ब्राह्मण ज्ञातीत जन्म घ्या. व्रतबंध, गायत्री जप आदी संस्कारांनी शुद्ध व्हा. तपश्चर्या करा. त्यानंतरच तुम्हाला ब्रह्मर्षी म्हणता येईल. त्यामुळे त्यांना राग आला. त्यांनी वशिष्ठांच्या शंभर पुत्रांचा वध केला. एके दिवशी रागाच्या भरात हातात मोठी शिळा घेऊन ते वशिष्ठांना ठार करण्याच्या हेतूने गेले होते. तेव्हा या महातपस्वी ब्रह्मर्षींची हत्या केल्यास मला फार मोठे पातक लागेल, मी आणखीनच पतित होईल असा विचार करून त्यांनी शिळा फेकून दिली. तेव्हा त्यांची सदसद्विवेकबुद्धी, त्यांना कृतकर्माबद्दल वाटलेला पश्चाताप व त्यांच्या मनातून वैरभावाचे झालेले उच्चाटन या सर्व गोष्टींचे अवलोकन करून वशिष्ठांनी त्यांना ब्रह्मर्षी म्हणून मान्यता दिली. तेव्हा विश्वामित्रांना परमसंतोष वाटला. ते वशिष्ठांना म्हणाले, तुम्ही माझ्या घरचे अन्न ग्रहण करावे अशी माझी विनंती आहे. ते म्हणाले, ठीक आहे. तुमच्या मस्तकावर सूर्याच्या उन्हाने शिजवलेले अन्न मी ग्रहण करीन. त्याप्रमाणे विश्वामित्रांनी केले असता सूर्यकिरणांच्या दाहकतेने त्यांचे क्षात्र शरीर जळून गेले. मग त्यांनी योगबलाने नवीन ब्राह्मण देह धारण केला. त्यानंतरच त्यांना ब्रह्मर्षी म्हणून मान्यता मिळाली. हे मातंग, याचसाठी मी तुम्हाला हा देह सोडून देण्यास सांगत आहे. यानंतर तुम्ही ब्राह्मण कुटुंबात जन्म घ्याल. ते ऐकून त्यांना मोठे समाधान वाटले. पण प्राप्त झालेले ज्ञान आणि विद्वत्तेचे सुख यामुळे त्यांना आपण पुन्हा त्या जातीत परत जावे हे पटेना. मी ब्राह्मण आहे, मला घरी जायला सांगू नका, मी तुमच्या चरणाशी राहीन असा त्यांनी हट्टच धरला. तेवढ्यात त्यांची पत्नी व मुले धावत तिथे आली. पत्नी म्हणाल्या, माझ्या पतींना अपस्माराची व्याधी आहे. बराच वेळ झाला तरी हे घरी आले नाहीत म्हणून चिंता वाटल्याने आम्ही यांना शोधत इथे आलो आहोत. त्या त्यांच्यापाशी जाऊ लागल्या तेव्हा ते संतापून म्हणाले, खबरदार पुढे याल तर. मी ब्राह्मण आहे, मला शिवण्याचे धाडस करू नका. ते ऐकून त्या जागेवरच थबकल्या. हा काय प्रकार आहे? त्यांना काहीच कळेना. तेव्हा मंडळींनी त्यांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. तो ऐकून त्यांनी दुःखाने हंबरडा फोडला व म्हणाल्या, स्वामी महाराज, हे काय विपरीत घडले. माझे पती दुरावले. आता मी काय करू? माझ्या मुलाबाळांना कसे पोसू? मी अनाथ झाले आहे. आता जगून तरी काय करू? त्यांचे रडणे ऐकून श्री गुरूंना कळवळा आला. ते मातंगांना म्हणाले, अहो असे काय करता?
गृहस्थाने स्त्रीपुत्रांचा त्याग करणे यासारखे पाप नाही. अशा मनुष्याला कधीही उत्तम गती लाभत नाही. म्हणून तुम्ही घरी परत जा. तेव्हा ते म्हणाले, स्वामी, ज्ञानप्राप्ती झाल्यावर मी ज्ञातिभ्रष्ट कसा होऊ? श्री गुरूंनी ओळखले, हे असे ऐकणारे नाहीत. त्यांनी आपल्या शिष्यांना गावातून एका लोभी ब्राह्मणांना बोलावून आणण्यास सांगितले. त्यांच्या सूचनेनुसार त्यांनी व्यापार करणाऱ्या एका धनासक्त ब्राह्मणांना तिथे आणले. श्रीगुरू त्यांना म्हणाले, द्विजवर्य, या मातंगांच्या अंगावर तुम्ही स्वहस्ते पाणी ओता, म्हणजे यांच्या मनात संसारासक्ती उत्पन्न होईल. त्याप्रमाणे त्यांनी नदीवरून घागर भरून आणली व त्या मातंगांच्या अंगावर रिकामी केली. त्या पाण्याने श्री गुरूंनी प्रोक्षण केलेले अभिमंत्रित भस्म धुवून गेले आणि त्यायोगे त्यांचे जाती स्मरणही निघून गेले. आपल्या पत्नींना व मुलांना पाहताच ते त्यांच्यापाशी धावत गेले व म्हणाले, मी इथे कसा आलो? तुम्ही इथे कशासाठी आलात? मला काहीच कळत नाही. ते पुरते गोंधळून गेले होते. मग आपल्या कुटुंबासह घरी गेले. समक्ष घडलेला हा सर्व प्रकार पाहून लोकांना मोठे नवल वाटत होते. श्री गुरूंची लीला अगाध आहे, असे म्हणून ते आपापल्या कामाला गेले. त्रिविक्रम भारतींना त्यांच्याविषयी अधिक जाणून घेण्याची उत्सुकता होती. त्यांनी विचारले, गुरुदेव, तुम्ही मातंगांना दिव्य ज्ञान दिलेत. ते ज्ञान त्यांचे अंग धुताच नाहीसे झाले, हे कसे? ते म्हणाले, मी प्रोक्षण केलेल्या भस्माच्या प्रभावामुळेच त्यांना दिव्यज्ञान व पूर्वजन्मीचे स्मरण झाले होते. त्यांचे पाण्याने क्षालन करताच त्यांना त्या गोष्टीची विस्मृती झाली. तेव्हा त्रिविक्रम भारती म्हणाले, स्वामी, भस्माचे महात्म्य खरोखर थोर आहे. कृपा करून त्याविषयी सविस्तर सांगा. अशा प्रकारे श्री गुरूचरित्र कथासार यातील अध्याय अठ्ठावीसावा समाप्त होत आहे. धन्यवाद.